अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या headlines.
H N T Jain boarding Pune येथे देशभरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या संस्था व संघटना यांची बैठक संपन्न. माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकरांवरील विरोधकांचे आरोप फडणवीसांनी फेटाळले. सचिन पाटील आणि निंबाळकरांचा काहीही संबंध नाही, फडणवीसांकडून पाठराखण. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना अजून काम करायचं, फडणवीसांकडून जाहीर कौतुक. बाज की असली उडान अभी बाकी है अशी ही शायरी. भाजप नेत्यांविरोधात वक्तव्य करणाऱ्या रवींद्र धंगेकरांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून रवींद्र धंगेकरांचे कौतुक. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी पी एस I Gopal वदनेला अटक, पोलीस ठाण्यामध्ये शरण, तर दुसरा आरोपी प्रशांत बनकरला अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी. जोपर्यंत देवाभाऊ शिंदे साहेब आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं फलटणमध्ये वक्तव्य. बहिणींना भाऊबीज मिळतच राहणार अशी ही ग्वाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं पुण्यामध्ये आगमन होताच धंगेकरांशी केली चर्चा, जवळ बोलावून घेत धंगेकरांशी साधला संवाद. धंगेकर काम करणारा कार्यकर्ता, शिंदेंकडून कौतुक. पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जवळ आली की शिंदेंचे दिल्ली दौरे वाढतात, संजय राऊतांची खोचक टीका. मोदी शहांच्या शंभर पिढ्या बाळासाहेबांची शिवसेना संपू शकणार नाहीत असाही निशाणा. खासदार संजय राऊतांनी घेतली शरद पवारांची भेट. एक नोव्हेंबरला आयोगाविरोधात होणाऱ्या मोर्चा संदर्भात चर्चा, मोठ्या प्रमाणात डावे पक्ष सहभागी होणार, संजय राऊतांची माहिती. मुंबईच्या बोरिवलीमधून मुस्लिम तरुणासोबत पळून गेलेल्या तरुणीने आईला पाठवलं live in relationship with agreement, तर हा लव्ह जिहादचा नवा प्रकार, विहिंपचा आरोप.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.